बारा ब मधून आम्ही माझ्या मिसेसचा अर्ज ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून भरले आहे. आ, तिथल्या नागरिकांच्या अ, सुखसुविधांसाठी त्यांची मागणी होती की आम्ही आज पंचवीस वर्ष झालं त्यांच्या अ, सेवेसाठी कायम तत्पर असतो. त्या लोकांच्या मागणीनेच आम्ही हा अर्ज भरलेला आहे व विकासासाठी व त्यांच्या कामं करण्यासाठी माझ्या मिसेसचा अर्ज हा बारा ब ह्या प्रभागातून भरलेला आहे व आम्ही शंभर टक्के अ, निवडून येऊ हे जी आम्हाला खात्री आहे. अ, तिथल्या नागरिकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. तिथल्या लोकांचं प्रतिसाद चांगला आहे व ते लोक आम्हाला अ, भरभरून मतं देतील व सेवा करण्याची संधी देतील असा विश्वास आम्हाला आहे.